केंद्र सरकारची मोठी घोषणा, शेतकऱ्यांसाठी महिना तीन हजार रुपये, सर्वात मोठे आठ धडाकेबाज निर्णय. चला पाहूया पहिला निर्णय. ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात आली आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेमध्ये ज्येष्ठ नागरिकांना राज्य आणि भारतातील तीर्थक्षेत्रांना मोफत भेटीची आणि दर्शनाची संधी देण्यात येत आहे. या योजनेचा लाभार्थ्यांनी लाभ घेण्याचं आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आता आपण दोन नंबरची अपडेट पाहूया. पीएम किसान मानधन योजनेअंतर्गत केंद्र सरकार दरमहा शेतकऱ्यांना तीन हजार रुपये पेन्शन देते. ही योजना अठरा ते चाळीस वर्ष वयोगटातील अल्पभूधारक आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठीच आहे, ज्याच्याकडे केवळ दोन हेक्टरपर्यंत शेतजमीन आहे. तर या योजनेअंतर्गत लाभार्थ्याला साठ वर्षानंतर पेन्शन म्हणून दरमहा तीन हजार रुपये दिले जातात. ही एक ऐच्छिक आणि योगदानावर आधारित पेन्शन योजना आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांना दरमहा पंचावन्न ते दोनशे रुपये जमा करावे लागतात. आता आपण पुढचे अपडेट पाहूया. तर केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी म्हटलं की कृषी आणि शेतकरी कल्याण हे केंद्र सरकारचे प्राधान्य आहे. मला कळवण्यात आनंद होत आहे की दोन हजार तेरा आणि चौदापर्यंत कृषी विभागाचे बजेट सत्तावीस हजार कोटी रुपये होते. यंदा कृषी आणि संलग्न विभागाचे बजेट एक लाख बावन्न हजार कोटी रुपये असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता राष्ट्रीय खाद्यतेल अभियान ऑइल पाम अंतर्गत ईशान्येकडील शेतकऱ्यांना त्यांच्या लागवडीसाठी प्रति हेक्टर एक लाख आणि कापणी उपकरणे खरेदी करण्यासाठी दोन पॉईंट नऊ लाख आर्थिक सहाय्य दिले जाते. ही मदत लागवड साहित्य व्यवस्थापन आणि स्थलाकृतीच्या आव्हानानंतर मात करण्यास या ठिकाणी मदत करते. आता राज्य शासन मुलींसाठी मोफत उच्च शिक्षण योजना या वर्षापासून राबवत आहे. या योजनेअंतर्गत सर्व व्यावसायिक अभ्यासक्रमास प्रवेशित पात्र मुलींना शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क रकमेच्या पन्नास टक्के ऐवजी शंभर टक्के शुल्क माफीचा लाभ मंजूर करण्यात येत आहे. यासाठी मुलींच्या शिक्षणावर विशेष भर देण्याची गरज असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता आपण पुढचे अपडेट पाहूया. आता राज्यातील महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेअंतर्गत तीन हजार रुपये सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी उर्वरित पात्र महिलांच्या खात्यावरती जमा होत आहे. ही रक्कम येण्यास चौदा तारखेपासून सुरुवात झाली आहे. सतरा तारखेला सुद्धा हप्ता पडलेला आहे. आता उर्वरित हप्ता अर्ज मंजूर झाल्यानंतर एकतीस तारखेच्या नंतर महिलांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.
प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना सहा हजार रुपये दिले जातात. यामुळे खते, बियाणे, कीटकनाशक आणि कृषी उपकरणं इत्यादी आवश्यक कृषी निविष्ठा खरेदी करण्यासाठी त्यांना कोणत्याही प्रकारचे कर्ज घेण्याची आवश्यकता नसल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता शेतकऱ्यांना कर्ज आणि व्याजदरातून दिलासा मिळाला आहे. त्यांना पीएम किसान योजनेचा आधार मिळालेला आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.